दिंडोरीत बाईक रॅलीद्वारे मतदान जनजागृती. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चौदा स्वीप कार्यक्रमाअंतर्गत दिंडोरीत बाईक रॅली काढून मतदान जनजागृती करण्यात आली. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी आप्पासाहेब शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत दिंडोरी येथे बाईक रॅलीला उपविभागीय कार्यालयापासून सुरुवात करण्यात आली. मा या याच प्रसंगी सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतला. रॅलीत तहसीलदार मुकेश कांबळे, गटविकास अधिकारी नम्रता जगताप, दिंडोरी नगरपंचायतीच्या मुख्य अधिकारी संदीप चौधरी, तालुका कृषी अधिकारी विजय पाटील, गटशिक्षण अधिकारी चंद्रकांत गवळी, भारत खांदवे, विस्तार अधिकारी कैलास पगार, वंदना चव्हाण, प्राचार्य रमेश वडजे आदींनी रॅलीत सहभाग घेऊन मतदानाच्या टक्केवारी वाढण्यासाठी जनजागृती केली. उपविभागीय अधिकारी कार्यालय, मुख्य रस्ता, पालखेड रोड, आंबेडकर नगर, गावठाण बसस्थानक, जुना कळवण रोड, शिवाजीनगर आदी भागात रॅलीच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. यावेळेस जास्तीत जास्त मतदान व्हावे असे आवाहन आप्पासाहेब शिंदे, उपविभागीय अधिकारी व निवडणूक निर्णय अधिकारी यांनी केले.